आदिवासी भागात निकृष्ट दर्जाची कामे, बांधकाम विभाग ठेकेदाराला पोसत असल्याचा आरोप. भंडारदरा भंडारदरा मुतखेल फाटा येथे आज आदिवासी भागातील नवगाव डांगाणीतील ग्रामस्थांनी रास्ता रोको आंदोलन केले. भंडारदरा परिसरात रतनवाडी, कोलटेंबे, मुतखेले या परिसरातील मागील सहा महिन्यापासून बस सेवा बंद आहे. रस्त्याचे काम अतिशय संथ गतीने सुरू असल्याने या भागात नागरिक अतिशय त्रस्त झाले आहेत. विकास कामांचे मोठे फलक लावले, मग या कामांची क्वालिटी कोण चेक करणार? तसेच पावसाळ्यात देखील काँक्रिटीकरणाचे काम चालू असल्याने ते काम किती दर्जाचे असेल या बाबतीत प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आले. तसेच जल मिशनच्या कामात देखील अधिकारी ठेकेदार यांचा मनमानी कारभार सुरू आहे. अनेक ठिकाणी तलाठी कार्यालयांची कामे अपूर्ण स्थितीत आहेत, तर भंडारदरा ते शेंडी दरम्यान जो रस्ता झाला आहे तो देखील अपूर्ण आहे. अशा विविध प्रश्नांच्या बाबतीत आज रास्ता रोको आंदोलन करण्यात आले व बांधकाम विभागाच्या गलथान कारभारावर प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आले. आज शनिवार असल्या कारणाने भंडारदरा परिसरात मोठ्या संख्येने पर्यटक आल्याने गाड्यांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. पोलीस प्रशासनाने मध्यस्थी करून व बांधकाम विभागाचे अधिकारी, महसूल विभागाचे अधिकारी यांना लेखी देऊन व त्यांच्याकडून लेखी आश्वासन घेऊन रास्ता रोको आंदोलन तात्पुरते स्थित केले. आंदोलनावेळी भरत घाणे, सभापती अकोले, तसेच विजय भांगरे, आदिवासी सेल जिल्हा अध्यक्ष, पांडुरंग खाडे, माजी सरपंच दगडू पांढरे पाटील, संपत झडे, सुनील सारुक्ते, संतोष सोडनर, सोमनाथ झडे, भास्कर बुळे, अनंत घाणे, अशोक उघडे, गंगाराम इदे, उपसरपंच भंडारदरा, विठ्ठल खाडे, पोपट खाडे, भाऊराव भांगरे, भावंता झडे, किसन अंबावणे, बाजीराव सकभोर, अशोक भोजने, ज्ञानेश्वर झडे, बुधा पाटील, निवृत्ती बुळे, शरद इदे, लक्ष्मण खाडे तसेच मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते.